स्मशानभूमीत भडाग्नी दिनी, अंत्यसंस्कार झाले, रक्षाविसर्जन झालं आणि ती महिला समोर आली.
महेश महादेव ठाणेकर यांनी त्यांची पत्नी संजना महेश ठाणेकर या शनिवार एकोणीस जुलै रोजी जयसिंगपूर येथील भाड्याच्या घरातून बेपत्ता झाल्या. आपण नातेवाईकांकडे शोधलं पण त्या मिळून आल्या नाहीत अशी फिर्याद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात दिली. बुधवार तेवीस रोजी बेपत्ता असल्याची नोंद जयसिंगपूर पोलीस ठाण्यात झाली आणि पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलिसांची शोध मोहीम सुरू राहिली. मंगळवारी एकोणतीस रोजी निलजी बामणी येथील कृष्णा नदीत एका महिलेचा मृतदेह दिसला. मिरज ग्रामीण पोलिसांनी जयसिंगपूर पोलिसांना कळवलं. जयसिंगपूर पोलिसांनी महेश ठाणेकरांशी संवाद साधला. त्यांना मिरज सिव्हिल रुग्णालयात पाठवलं. ठाणेकर येथे पोहोचल्यानंतर नदीत मृतदेह सडल्यानं आणि फुगलेला चेहरा ओळखत नव्हता, त्यामुळे अंगावरचे कपडे, गालावरील तीळ, इतर खुणांमुळे आपल्या पत्नीचा मृतदेह असं सांगितलं. मृतदेह पोलिसांनी त्यांच्या ताब्यात दिला.
मंगळवारी अकरा वाजता वैकुंठधाम उदगाव येथे संजना ठाणेकर असं समजून भडाग्नी देण्यात आली, अंत्यसंस्कार झाले. यासाठी पै पाहुण्यांना मयताचा निरोपही दिला. पायी पाहुणे मित्रमंडळी यावेळी उपस्थितही राहिले. बुधवार तीस जुलै रोजी रक्षा विसर्जन झालं. नातेवाईकांनी मृत्यूबद्दल आक्रोश फोडला. सगळ्या आठवणी यावेळी काढल्या. बुधवारी दुपारी संजना ठाणेकर या उदगाव येथे बचत गटाकडून काढलेले हप्ते भरण्यासाठी आल्या. बचत गटाच्या पदाधिकाऱ्यांचा थरकाप उडाला. संजना ठाणेकर यांनी पैसे दिल्यानंतर तेथून त्या निघून गेल्या. बचत गटाच्या महिलांनी जयसिंगपूर पोलिसांना कळवलं. पोलिसांनी मोबाईलवरून संजना ठाणेकर यांच्याशी संवाद साधला. त्या पोलीस ठाण्यात दाखल झाल्या आणि त्यांनी तासगाव बारामती येथे गेलो होतो असा जबाब दिला. संजना यांना पाहून घरच्यांनाही धक्का बसला. आता प्रश्न आहे, मृतदेहावर अंत्यसंस्कार केलेली महिला नेमकी कोण? या सगळ्या घडामोडीमुळं बाकी मृतदेह ताब्यात घेणाऱ्यांपासून अंत्यसंस्कार करणाऱ्यांचा थरकाप उडाला आहे.